घाटकोपर येथे विविध मंडळांना टी-शर्ट वाटप. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. घाटकोपर येथील वार्ड क्रमांक एकशे पंचवीस मधील सर्व श्रीकृष्ण गोकुळाष्टमी, गोपाळकाला व गणेश उत्सवानिमित्ताने एकवीस विविध मंडळांना जनसेवा सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष व भारतीय जनता पार्टीचे वार्ड मंडळ उपाध्यक्ष मुकुंद काकड यांच्याकडून टी-शर्ट वाटप करण्यात आले. तसेच पंतनगर, मालेश्वर, नायडू कॉलनी येथील सर्व गोविंदा पथकाला मंडळाचे महामंत्री राणा सिंग मंडल, उपाध्यक्ष काकड, वार्डाचे उपाध्यक्ष सचिन सकट यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी जनसेवा सेवाभावी संस्थेचे सचिव रामदास भोर व अण्णासाहेब साठे जयंती उत्सव अध्यक्ष वैभव साठे, बंटी जाधव, संदीप साठे, प्रसाद निर्भवने, सिद्धार्थ लोंढे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सोबत होते.